सगळ्यात पहिल्या पेजवरती विद्यार्थ्यांसाठी अत्यावश्यक असणारे सेन्स ऑर्गन्स आणि काही बॉडी पार्ट्सची माहिती या टीचिंग एडच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. हे पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी काम येईल. यानंतर जशा प्रकारे विज्ञानाची लेवल वाढेल तशा पद्धतीनं ही कन्सेप्ट देखील वाढत. नमस्कार, मी कौशल पामे, जिजाऊ ज्ञान विद्यालयामध्ये एकावन्नव्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये तुमचं स्वागत. या ठिकाणी मी एक टीचिंग एड बनवलेलं आहे विज्ञान विषयासाठी. सगळ्यात पहिल्या पेजवरती विद्यार्थ्यांसाठी अत्यावश्यक असणारे सेन्स ऑर्गन्स आणि काही बॉडी पार्ट्सची माहिती या टीचिंग एडच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. हे पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी काम येईल. यानंतर जशा प्रकारे विज्ञानाची लेवल वाढेल तशा पद्धतीनं ही कन्सेप्ट देखील वाढत जाईल. दुसऱ्या पेजवरती विद्यार्थ्यांना सर्क्युलेटरी सिस्टीमची माहिती आपण देऊ शकतो. यामध्ये आर्टरीज अँड वेन्स आणि हार्टचं काम कशा प्रकारे चालतं याची शॉर्टमध्ये माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यावर सर्क्युलेटरी सिस्टीमची माहिती विद्यार्थ्यांना थोड्या लेवलवरती समजेल. यानंतर याच्या पुढची लेवल जी आहे ती आहे Muscular System, म्हणजे बॉडीमध्ये कसे लेअर आहेत यात पण आपण समजू शकतो. या मस्क्युलर सिस्टीम मध्ये सहाशे वेगवेगळ्या प्रकारचे मसल्स आपल्या बॉडीमध्ये असतात आणि याचा उपयोग बॉडीला शेप देण्यासाठी, बॉडीची मुवमेंट करण्यासाठी आणि प्रोटेक्शन करण्यासाठी होतो मुख्यतः. तर या प्रकारे आपल्याला Muscular System कशी ही समजू शकतो. आणि यानंतर जर पुढे आपण गेलं तर बॉडीमध्ये इंटरनल ऑर्गन्सची पोझिशन काय आहे आणि ते कशा प्रकारे सिच्युएटेड आहेत आपल्याला ते कळेल. हे बघा, सर्वात आधी इथे दाखवतो मी रिब केज, हे छातीचा पिंजरा म्हणून ओळखला जातो. हा रिब केज मी या ठिकाणी दाखवलेला आहे. रिब केजच्या मध्ये लंग्स असतात, ज्याला आपण फुफ्फुसे म्हणतो. हे लंग्स अशा प्रकारे सिच्युएटेड असतात. तर हे लंग्स कशा प्रकारे आहेत आतमध्ये, तर त्याची सेल्स मी आतमध्ये दाखवलेले आहे अशा प्रकारे. आणि लंग्सच्या नंतर काय आहे, तर या ठिकाणी मी डायजेस्टिव्ह सिस्टीम दाखवलेली आहे. Stomach, liver, pancreas, small intestine आणि लार्ज इंटेस्टाईन या ठिकाणी मी दाखवू शकतो. आणि यानंतर जर आपण आतमध्ये गेला तर तुम्हाला सगळ्यात आत दिसेल या ठिकाणी हार्ट आहे आणि हे आहे इंटरनल लास्टला स्केलेटल सिस्टीम. तर या ठिकाणी किडनीपासनं तर वरती बघायला गेलं तर आपल्या ब्रेन पर्यंत नर्वस सिस्टीम आणि व्हर्टिब्रल कॉलम हे दोन्ही या ठिकाणी आपण पाहू शकतो. म्हणजे या एका चार्टच्या माध्यमातून आपण इयत्ता पहिलीपासून दहावी पर्यंत सगळी माहिती या टीचिंग एडच्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांना देऊ शकतो. या टीचिंग एडच्या माध्यमातून कुठला ऑर्गन कुठे सिच्युएटेड आहे, म्हणजे त्याची पोझिशन काय आहे हे पण कळू शकेल आणि कशा पद्धतीनं आत्म वेगवेगळ्या सिस्टीम्स काम करतात ते पण आपल्याला कळू शकेल. धन्यवाद.
छान.